प्रभाग क्रमांक एक मधील जनसंपर्क सभेत मतदारांनी प्रचंड उत्साहाने घेतला भाग. वसुधा ढगे व कैलाश बोबडे आघाडीवर, पायल तोडसाम यांना मतदारांचा ठाम शब्द. प्रभाग क्रमांक एक मधील विद्यानगरी येथे शिवसेना शिंदे गटाच्या जनसंपर्क सभेत मतदारांनी प्रचंड उत्साहाने भाग घेतला आणि या सभेला प्रचंड प्रतिसाद दिला. या सभेमुळे मतदारांनी आपला पाठिंबा शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पायल तोडसाम व नगरसेवक पदाच्या उमेदवार वसुधा ढगे आणि कैलास बोबडे यांना दर्शवला आणि राजकीय घडामोडींमध्ये सक्रिय सहभाग घेतला. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट तर्फे दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळला विद्यानगरी परिसरात ही भव्य कार्नर सभा पार पडली. या कार्यक्रमात अध्यक्षपदाच्या उमेदवार कुमारी पायल तोडसाम तसेच प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार अ सौ वसुधा ढगे, ब कैलास बोबडे यांनी आपल्या भविष्यकालीन भूमिकेचा आढावा मांडत मतदारांशी थेट संवाद साधला. कार्नर सभेचे नेतृत्व जिल्हा संघटक विजय बाबू चोरडिया, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगमवार, सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर, मनीष सुरावार, तालुकाध्यक्ष प्रसाद ठाकरे, उपजिल्हा प्रमुख उमेश वैरागडे, विधानसभा संघटक किशोर नांदेकर, विधानसभा संघटिका संगीता मोरसकर, लोकसभा अध्यक्ष विक्रांत चचडा, समन्वयक शुभम गोरे, शिवराज पेचे, उमेश पोद्दार, महेश चौधरी, अनिल उन्माले, कपिल कुंटलवाल, हिमांशू बोहरा यांच्यासह शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे केले. सभेत वक्त्यांनी वणीतील विकास विषयक मुद्द्यांना हात घालत उमेदवारांच्या कार्यक्षमतेवर प्रकाश टाकला. स्थानिक प्रश्न, प्रभागातील अपेक्षा आणि आगामी योजना यांवर झालेल्या चर्चेमुळे वातावरण माहितीपूर्ण आणि उत्साही बनले. विद्यानगरी परिसरातील ही सभा नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे विशेष गाजली असून निवडणूक रंगत आणखी वाढवणारी ठरल्याचे निरीक्षकांचे मत आहे. WANI news express bureau report.